येवला मुक्कामी एकोणीसशे पस्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची जी घोषणा केली, ती घोषणा नुसती बाबासाहेबांनी केली नाही, तर ती प्रत्यक्षात ती कृती सुद्धा अशोका विजयादशमीच्या दिवशी म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं. हिंदू धर्म त्यागला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म हा समानतेचा धर्म आहे, बौद्ध धर्म हा मानव धर्म आहे आणि मानव धर्म हा दलित, वंशी, वंचित, शोषित, पीडितांना आवश्यक आहे. कुठल्याही संस्कृतीचं, कुठल्याही रीतिरिवाजाचं बंधन नसलेला धर्म म्हणजे बौद्ध धर्म आहे.
भारतीय बौद्ध महासभा
आणि मानव धर्म या जगामध्ये माणुसकी अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून माणुसकीचा धर्म म्हणून बौद्ध धर्म आहे.
जिल्हा शाखा, तालुका जिल्हा शाखा, सर्व पदाधिकारी कर्मचारी यांना विनंती आहे.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची निवड केली आणि आ, च- दीक्षाभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला.
मध्ये बाबासाहेबांच्या त्याच्यासोबत वंचित बहुजन आघाडी, त्याच्यासोबत क्रांतिकारी सेना, समता सैनिक दल या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे.
हा आजचा दिवस हा क्रांती दिन आहे, मुक्ती दिन आहे असं आम्ही या ठिकाणी समजतो. आणि मग सम- तमाम आंबेडकरी अनुयायी आजच्या दिवसामध्ये म्हणजे आनंदित आहेत, प्रसन्न आहेत.
समोर येऊन
आज एकोणसत्तरावा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आहे आणि या निमित्ताने मी बाबासाहेबांना वंदन करतो आणि तमाम बौद्धांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
भारतीय बौद्ध महासभाच्या सर्व तालुका, शहर, जिल्हा शाखेचे अध्यक्ष यांना विनंती आहे.